नमस्कार श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात? तर चला आज पफ स्लीवचं कटिंग आणि stitching आपण पाहणार आहोत. अगदी छोटी साईज आहे चेस्टची ही, अठ्ठावीस ते तीस चेस्ट साईजसाठी आपण ही बाही शिवतोय या मापासाठी. तर अगदी जेव्हा कमी साईज असते ना त्यावेळी पफ आपण जास्त नाही काढला तरी आपोआप येतो बाहीला. तर तशा पद्धतीनं संपूर्ण साडेनऊ इंच आहे, आपल्याला बाही साडेआठ इंचाची तयार करायची आहे. आणि त्यासाठी हे जे कापड आहे वरचं प्लेट्स जिथे टाकतो आपण ते मी घेतलेलं आहे सहा इंच. त्यानंतर जी लेस आहे समोरच्या बाजूने ती घेतलेली आहे साडेचार इंच, म्हणजे सर्व बाही जोडल्यानंतर आपल्याला साडेनऊ इंचाची मिळणार आहे आणि तयार बाही साडेआठ इंचाची आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट्स आपण कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर हा जो प्लेट्स टाकण्याचा जो वरचा पार्ट आहे तो त्याच्यावर बाही ठेवून घ्यायची. संपूर्ण बाहीचं आडवं मेजरमेंट मोजून घ्यायचं. आठ इंच आहे तर संपूर्ण सोळा इंच, इथे पाच इंच या बाजूने आपण सोडतोय आणि मध्ये प्लेट्स टाकणार आहोत, म्हणजे पाच पाच दोन्ही बाजूने दहा इंच ऑलरेडी मिळालं आहे आपल्याला. आणि मध्ये प्लेट्स टाकल्यानंतर जर बारा इंच मधलं कापड असेल तुमचं तर सहा इंच आपल्याला मिळणार आहे. तर तशा पद्धतीनं जर जास्त कापड असेल तुमच्याकडे, तुम्हाला जास्त प्लेट्स घ्यायचे असतील तर तशा हिशोबाने तुम्ही कापड घ्यायचं आहे. साईडनं पाच इंच सोडायचं आहे, म्हणजे मध्ये बरोबर. जर कमी कापड असेल तर साईडने जास्त सोडा. अशा पद्धतीनं तुम्हाला जशा हव्या तशा बारीक मोठ्या प्लेट्स इथे टाकून घ्या. बऱ्याचदा आपल्या लक्षात येत नाही की जेव्हा प्लेट्स घ्यायच्या आहेत तेव्हा उरलेलं जे अंतर आहे बाजूचं ते किती घ्यायचं. तर बरोबर आपल्या इथे प्लेट्स रेडी झालेल्या आहेत पामध्ये आणि बरोबर आपल्याला हे अंतर मिळालेलं आहे. तर आता प्रॅक्टिस असते म्हणून आम्हाला हे पटकन जमतं, पण जे बिगिनर्स असतात त्यांनी काय करायचं आहे, जेव्हा पहिल्यांदा तुम्ही बाही शिवणार आहे तेव्हा एक्स्ट्राचंच कापड ठेवा, म्हणजे काय होतं तुम्हाला कापड कमी वगैरे पडत नाही. आणि जरी पडलं साईडनं बाही तुमची बसत नसेल तर मग दोन्ही बाजूने आपल्याला समांतर जॉईंट्स देऊन घ्यायचे आहेत जर चुकलं तर. अशा पद्धतीनं वरच्या वरचा जो आपला भाग आहे प्लेट्सचा तो इथे रेडी झालेला आहे. आता ही जी लेस आहे याला आपण हा भाग जोडून घेणार आहोत. तुम्ही म्हणणार अस्तर, तर अस्तर संपूर्ण बाही रेडी केल्यानंतर आपल्याला लावायचं आहे, म्हणजे आतल्या बाजूने कट वगैरे द्यायचे नाही. जर आपण प्लेट्सच्या पार्टला वेगळं अस्तर जोडलं आणि लेसला वेगळं जोडलं तर मध्ये जे आहे ते फिनिशिंग येणार नाही, म्हणून एकदमच आपण जोडणार आहोत. लेस जोडून घेतल्यानंतर वरती दापटीप द्यायची. दापटीप दापटीप एक ते दीड इंचाची, एक ते दीड याच्यावर करायची आणि अगदी बारीक दापटीप आपल्याला इथे मारून घ्यायची आहे. अगदी सुंदर कॉम्बिनेशन आहे, खूप छान दिसते बाई बाई. बरोबर मध्यवर्ती बाही दुमडून अशा पद्धतीने इथे कट लावून घ्यायचा किंवा खडूने असं मार्क करून घ्यायचं, म्हणजे मध्य भाग आपल्या बाहीचा कोणता आहे ते लक्षात येतं. आणि जो भाग आपल्या अस्तरच्या बाहीचा आपण रेडी केलेला आहे बरोबर मध्य तिथे ठेवून घ्यायचा आहे, जिथे आपण खून केलेली आहे मेन फॅब्रिकवरती. त्याच्यानंतर बाही अशी पुढच्या बाजूने एकदा जोडून घ्यायची आणि आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायची, म्हणजे सोयीच्या बाजूने ठेवून घ्यायचं अस्तर जोडून घ्यायचं आणि असं एक दापटीप अस्तरवरती सुद्धा द्यायची, म्हणजे बरोबर आतमध्ये फोल्ड होतं. तुम्ही जर तसंच फोल्ड केलं तर कधी कधी कापड पुढे मागे होतं, म्हणून ही टीप द्यायला अजिबात विसरायचं नाही आणि कंटाळासुद्धा करायचा नाही. पुन्हा एकदा एक टीप आपण अस्तर आणि फॅब्रिक दोन्हीच्यावर मारून घेणार आहोत अशी आणि सगळीकडून बाही व्यवस्थित अशी जॉईंट करून घेणार आहोत. जर तुम्ही समोर लेस लावणार असाल, आता लेस कोणती, जी पोंगळी लेस असते आपली, काचेच्या पोंगळ्या येतात बघा त्याला, आता प्लास्टिकमध्ये पण मिळायला लागली आहे ती, तर ती लॉंग असते ऑलरेडी. आणि जर तुम्हाला संपूर्ण बाही कितीची घ्यायची आहे त्या हिशोबाने तुम्ही केलं तर त्याच्यात आपल्याला ते मापसुद्धा इन्क्लूड करायचं आहे लेसचं. तर आता साडेआठ इंचाची बाही आहे आणि एक इंचाची लेस, तर साडेनऊ इंचाची मला रेडी बाही करायची होती. तर बाही तयार करताना मी साडेनऊ इंच घेतलेलं आहे आणि साडेआठचीच तयार केलेली आहे आणि पुढे एक इंच आपलं जी लेस आपण जोडणार आहे त्याचं येणार आहे. आता दंडघेर इथे मी घेतला आहे, जेवढा दंड दंडघेर आहे तेवढीच लेस आपल्याला जोडायची आहे, कारण फिटिंगमध्ये मणी वगैरे जर आले मध्ये तर ते फुटतात, लेस खराब होते. त्यापेक्षा जेवढा आपला दंडघेर आहे टोचू वगैरे नाही म्हणून अशी इथे टीप मारून घ्या. जर टीप तुम्हाला जमत नसेल व्यवस्थित, तुम्हाला वाटत असेल की आता टीप येत नाही आहे, सरकते लेस, त्यावेळी काय करायचं, तुम्ही हातानेच हातशिलाई करून घ्यायची आहे अगदी बारीक आणि व्यवस्थित अशा पद्धतीने लेस जोडून घ्यायची आहे. एका बाहीला मी हातशिलाईच केलेली आहे, परंतु इथे मी टीपनं जोडून पाहत आहे की व्यवस्थित जोडता येते का. जर एक दाब जोडला आपण तर अगदी व्यवस्थित बसते ही लेस, परंतु इथे दोन दाबवरच मी जोडून घेतलेले आहे. तर अगदी छोटंसं माप आहे हे, साडेचार इंचच दंडघेर आहे त्याचा, म्हणजे संपूर्ण दंडघेर जो आहे तो नऊ इंच आहे. तर अशा पद्धतीनं जशी आपण बाहीला फिटिंग करणार आहे तसं दुमडून मी तुम्हाला इथे दाखवते की बाही कशी रेडी झालेली आहे. तर अतिशय सुंदर अशा पद्धतीनं बाही आपली इथे रेडी झालेली आहे. अंगावर सुद्धा खूप छान दिसते ही बाही. तर छोटं माप असेल तर अशा पद्धतीनं तुम्ही शिवू शकता. जर मोठा पफ काढायचा असेल तर त्यासाठी वेगळी पद्धत आहे. अनेक व्हिडिओज अपलोड आहेत यूट्यूबवरती, तुम्ही कोणत्याही क्रिएटरचं पाहू शकता आणि शिवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Like, share and subscribe.